श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पुजेसाठी देवीसाठी साडी कशी तयार करायची, तेही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. तर कलशची उंची इथे घेतलेली आहे सात. उंची मोजून घ्यायची पहिल्यांदा कलशची, ती आहे माझी सात. त्याच्यामध्ये प्लस वन करायचं, शिलाईमध्ये वगैरे जातं म्हणून. आणि असा अर्धवर्तुळ बरोबर आठ इंचाने करून घ्यायचा. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही मी कसं केलेलं आहे ते. कंप्लीट झाल्यानंतर आपण असा व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. हा असा अर्ध सर्कल तयार होतो. शिलाई टाकून घ्यायची अशा पद्धतीने, फोल्ड करून अशा पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची. अशी शिलाई टाकून झाल्यावर इथे आपण तर मी इथे खणाचं कापड वापरलेलं आहे साडी बनवण्यासाठी. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही कापड घेऊ शकता. समजा पीसमधलं कापड तुमच्याकडे असेल किंवा साडीमधलं काही कापड छानसं तुमच्याकडे असेल, तुम्हाला ज्याची साडी बनवायची आहे ते कापड तुम्ही इथे घेऊ शकता. तर कापडची उंची घ्यायची आहे सात प्लस एक इंच, जशी आपण कलशाची घेतली होती तशी सेम तेवढीच. नंतर तर आपल्याला लांबी जेवढी हवी आहे, म्हणजे आपण जर प्लेटा जास्त करणार असाल तर लांबी जास्त घ्यायची. मी इथे ते कापडची उं लांबी घेतलेली आहे बत्तीस इंच. तर असे दोन्ही साईडने अशा व्यवस्थित अशी फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे आणि अस्तरचं पण मध्ये काढून घ्यायचं आणि त्या आपण केलेलं ते कापड आहे ना ते खणाचं, त्याचं पण मध्ये काढून घ्यायचं आणि अशा व्यवस्थित अशा प्लेटा करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही, मी एक प्लेट झाली की लगेच एक पिन अटॅच करून घेत आहे त्याच्यावरती, जेणेकरून आपल्या प्लेट्सही हलणार नाहीत आणि शिलाई टाकतानाही आपल्याला अगदी सोपं पडून जातं, कारण प्लेट्स नाहीत हलले की व्यवस्थित अशी आपल्याला शिलाई टाकता येते. परत काही करायची गरज नाही आहे त्याला, पटकन अशी शिलाई टाकून घेता येते. इथे व्यवस्थित अशा प्लेट्स लवकर जमत नाहीत, मलाही लवकर जमल्या नव्हत्या. मी पण खूप वेळा ट्राय केलं, तेव्हा कुठे बऱ्याच वेळा ट्राय करून मग तेव्हा कुठे व्यवस्थित अशी प्लेट्स आल्या आहेत. खूप वेळा ट्राय करून असं व्यवस्थित अशा प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही ते किती छान प्लेट्स झालेल्या आहेत. इथून अशी एक टीप टाकून घ्यायची आणि नंतर मग त्या पिना काढून घेत घ्यायच्या. आणि असा इथे माझा पॅच बसवतानाचा व्हिडिओ क्लिप घ्यायची विसरली आहे.
अशी एक पट्टी घ्यायची आहे, दोन इंच रुंदीला घ्यायची आणि लांबीला त्या कापडला बसून अशी इकडे साईडला साईडला दोन्ही साईडला दोन दोन इंच राहील एवढीशी लांबी घ्यायची त्या पट्टीची, कारण ती पट्टी जोडून झाल्यानंतर आपण त्याचे हुक्स बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने फोल्ड करून पट्टी जोडून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. हे बघा इथे जोडून घेतलेली आहे. जोडून घेतल्यानंतर अशा पद्धतीने ते राहिलेल्या कापडचे व्यवस्थित कट करून असे हुक्स बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही हुक्स बनवले आहेत आणि असे नॉट्स बनवून घ्यायचे, बसवून घ्यायचे त्याला. बघा इथे आपली सुंदर अशी देवीची साडी तयार झालेली आहे, किती सुंदर दिसत आहे. आणि आपली ही जर साडी आपण अगोदर बनवून ठेवली तर आपली पूजा एकदम फास्ट आणि पटपट मांडून तयार होणार आहे. आता साडी तर बनवून झाली, आता देवीसाठी आपण चुनरी बनवूयात, ओढणी. मी ते कापड फोल्ड करून बारा इंच म्हणजेच लांबी माझी आहे चोवीस इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची लांबी घेऊ शकता. आणि असं तिन्ही बाजूनी फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थितच कापड. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिन्ही साईडने अशी फोल्ड करून घ्यायची आणि टिप टाकून घ्यायची तिथं व्यवस्थित अशी. हे बघा अशी टिप टाकून घेतलेली आहे मी. इथे बघू शकता एका साईडला आपण इथे टिप टाकलेली नव्हती, तिथे आपण व्यवस्थित असं छान कॉन्ट्रास्ट कलरचं लेस बसवून घ्यायची आहे. मी इथे ब्लाऊजच्या पीसची लेस काढली होती, तीच बसवून घेतलेली आहे. आणि इथं बघू शकता हा लुक किती छान दिसत आहे. साडीला कॉन्ट्रास्ट कलरचं चुनरीचं कापड यूज केलेलं आहे. तुम्ही तुम तुमच्याकडे असेल त्या कापड यूज करू शकता. बघा इथे आपली सुंदर अशी साडी आणि चुनरी एकदम रेडी आहे. आणि बघा देवीला घातल्यानंतर देवीचा लुक किती सुंदर आणि छान दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.